सर्वांचे संस्थांच्या मानकऱ्यांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो.
हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सकाळी लवकर उठले होते पहाटेच. तर आता इकडे ना भात टाकलेला आहे, तिकडे डाळ शिजण्यासाठी टाकली होती. स्वयंपाक काही जास्त करायचा नव्हता, फक्त वारकऱ्यांना पुरणाच्या पोळ्या आहे ना, तर गावामध्ये आमच्याकडे आहे ना सगळे काही गावकरी गोळा करून आहे ना म्हणजे जमा करतात एका ठिकाणी आणि मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. आणि बाहेर आहे ना सकाळी पाऊस चालू झालेला होता, म्हणजे आता हे वारकरी सगळे काही पावसामध्ये जाणार आणि चालतच असते दिंडी, पाऊस असो काही असो पण पायी दिंडी थांबतच नाही, दिंडी चालतच असते. इकडे माझी साराची पण तयारी वगैरे झालेली होती. सकाळी उठल्यापासून मग स्वयंपाकाची तयारी केली, जास्त शूट पण घेता नाही आलं कारण लाईट ना ये जाई करायची आणि मग फोन चार्जिंग वगैरे, मग म्हटले व्हिडिओ शूट करण्यासाठी, त्यामुळे मी काही जास्त शूट नाही केलं. हे बघा मस्त अशी डाळ शिजली गेली. डाळ शिजताना मी ना वेलदोडे टाकले होते, त्याने आपल्या साराला पण आहे ना छान मस्त टेस्ट येते आणि पुरणपोळी खूप मस्त लागते. इकडे साराचा मसाला पण मस्तपैकी ना मी भाजून वगैरे घेतला. आणि आता स सारासाठी येळवणी काढायची होती, म्हणजे पाणी काढायचं होतं. तर डाळ शिजल्यानंतर त्यामध्ये पुन्हा पाणी टाकलं, म्हणजे डाळ पूर्णपणे नव्हती शिजली गेली आणि मस्त असं पाणी उकळून काढलं आणि ते सारामध्ये टाकले. हे बघा छान मस्त आपला सार झालेला आहे. सार भरपूर केला होता कारण आम्हा सगळ्यांना सार आवडतो. पुरण पण टाकलेलं होतं कारण गावामध्ये ना एकवीस पोळ्या, प्रत्येक घरातून एकवीस पोळ्या, थोडासा सार आणि काय आपल्या इच्छेप्रमाणे दक्षिणा अशी द्यावा लागते दुधासाठी. हे बघ मस्त आईकडे ना पुरणपोळ्या करत होत्या, मस्त छान अशा एकदम मस्त फुगत पण होत्या. आणि मग त्या पुरण माझं सार वगैरे टाकून झालं, मग तो पुरण त्या पुरणपोळी करत तो माझं घरातलं काम आवरलं आणि आता आम्ही निघालो. चला आम्ही चाललो आहे कुंदेवाडीला, सांग ना.
आणि चालले कोणी राहील.
हां,
सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
आणि तुझा फ्रॉक दाखव ना, ती बॅग घे ना साईडला. हम्म, आज saee कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला येऊ काय, या तुम्ही या.
मला दिशानी राहायचं.
रिक्षाने नाही ना. तर आता आम्ही निघालोय कुंदेवाडीला. तर आई मामा पण येणार होते आणि ताई पण ताई नव्हते येणार. आणि इकडे ना खूप गर्दी होती, हा वावीस आहे सिन्नरमध्ये, तर भरपूर गर्दी होती. आणि इथेच ना आम्हाला ना म्हणजे रथ दिसला आणि पालखी ना लोंढे गल्लीमध्ये होती. तर आता लोंढे गल्लीमध्ये रथाचं सगळं काही दर्शन वगैरे घेतील आणि त्यानंतर मग कुंदेवाडीला येईल. तर भरपूर अशी गर्दी, रस्त्याने पण खूप गर्दी होती आणि सगळे काही ना वारकऱ्यांसाठी ना प्रत्येकजण काही ना काही वाढत होतं, पाण्याच्या बॉटल, खाण्याचे पदार्थ भरपूर असतं. आणि हे बघा आमच्या गावात पण आहे ना भरपूर अशा पुरणपोळ्या जमा होतात. तर मी पण इथं पुरणपोळ्या, सार आणि पैसे दिले तर दुधासाठी. आणि इथे ना ग्रामपंचायतीत ना इथं सेड वगैरे होतं ना, तर तिथे सगळे काही ब वारकरी जेवणासाठी बसलेले. तर भरपूर असा स्वयंपाक पण केलेला असतो. आणि हे बघा, तर हे माझे म्हणजे दीर आहे. आणि चला इकडे सई आणि सईचे पप्पा. तर आम्ही देऊन आलो आणि त्यानंतर मग इथे थोडा वेळ थांबलो. तर सगळे काय आता वारकऱ्यांचे वारकरी येत होते. इकडे केळ वाटप पण चालू होते, म्हणजे ज्याची इच्छा असते ते जेवतं, बाकीचे केळे घेऊन पुढे रस.
हा हा काढला ना.
तर लोणारवाडीतून आहे ना भाटवाडीला येतात देव, त्यानंतर मग गावठ्यावर येतो, मग गावठ्यावरून लोंढे गल्लीतून लोंढे गल्लीतून कुंदेवाडीला. तर कुंदेवाडी फाटा म्हणून आहे ना, तिथे ना कुंदेवाडीचे सगळे काही गावकरी ना देवाला घेण्यासाठी जातात आणि मग अशी पालखी घेऊन येतात. सईचे पप्पा पण तुम्हाला दिसले, त्यांनी पण आहे ना देवाला घेण्यासाठी इथे गेले होते. सगळे काही असे खांद्यावरती घेऊन येतात पालखीला. हे बघा देवाचे छान मस्त दर्शन तुम्हाला व्हिडिओमार्फत झालं आज पुन्हा. तर बऱ्याच ताईंनी काल पण कमेंट केल्या की दर्शन खूप छान झालं तुमच्या व्हिडिओमार्फत. भरपूर गर्दी असते, भरपूर दिंडीमागे खूप सारे वारकरी. आणि इथे ना मग माझ्या जाऊबाईंच्या घरी आले, तर इथे ना मग मी वाढत होते.
लता नानीचं पोरण तुम्ही.
माहित
ही नाणी नसेल माहिती ना?
कोणची?
ही हरी नाना.
नाही.
ही नानी.
ही नाणी शेवट नंबर ही नाणी.
हा गरम झालाय नानीला.
गरम झालं, घाम सुटला.
तर ना माझ्या सासूबाईं त्या पण आल्या होत्या. आई काही आल्या नाही कारण खूप गर्दी होती रस्त्याने, गाडी पण घ्यायला आहे ना इतकी ट्रॅफिक होती ना, मग त्या काय आल्या नाही. नंतर मग इथेच थांबले मी. आणि इकडे ना वरती मस्त गरम पुरणपोळ्या करत होत्या तर माझ्या जाऊबाईंच्या घरी. तर आता इथे ना वारकरी होते, तर म्हणजे दिंडी म्हणजे जे असतात ना त्यांना आपण बोलून आणायचं, सहसा भेटत नाही कारण रस्त्याने प्रत्येकजण काही ना काही ना वाटत असतं. आणि मग जे भेटेल त्यांना मग घरी आणायचं, त्यांना जेवू घालायचं. इकडे सई बघा मस्त सईच्या भावांसोबत बसलेली सई पापडी खात. आणि इथे मग त्यांचं जेवायला आम्ही त्यांना वाढून दिलं आणि जे ज्यांना बोलून आणत होतं, जे येईल त्यांना मग जेवायला देत होतो. पुरणपोळीचा स्वयंपाक पूर्ण घरां म्हणजे सगळे काही कुंदेवाडीमध्ये ना प्रत्येक घरामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. आणि आता सईचे पप्पा नाना माझे सासरे ते बाहेर होते.
घ्यायची आधी गेले का ते जागा धरी ते.
मम्मी, तुझी पप्पाची झाला का?
हा
मला मग तोंड पाहिला.
हा हा माझा देऊ का? देते ना.
मम्मी, दे ना फोन पाहिला.
काय लागत आहे तुला?
फोन पाहिला.
ए, थोडा फ्लेम कमी करा का, पोळ्या कडक होत्या.
फोन कावर पाहायचा? आपल्याला कुठं जायचंय?
बरं का बाई?
कधी
आप कुठं जायचंय आपल्याला?
जकडाला.
कोणत्या जत्राला?
ताई आले ना?
अय मम्मी.
चला मी कुंदेवाडीवरून मग अशीच आले, कारण व्हिडिओ अपलोड करायचा होता आणि तिकडे लाईट नव्हती. फोन चार्जिंग केला. आता मी पण तयार झाले, मम्मी पण झाली आहे, वहिनी सौरभ भाऊ पण झालेले आहे. आम्ही चालले आता दातलीला. तिथं रिंगण सोहळा असतो खूप मोठा, तर तुम्ही पण बघा, कारण खूप छान बघण्यासारखं असतं. त्याच्यामुळे मम्मी पण चालली आहे. माझा एक जुना व्हिडिओ आहे तो तिला दाखवला, तो बघून तिची पण मनाची इच्छा झाली की आपण पण जावं. आता आम्ही निघालोय, तर तुम्ही पण या आमच्यासोबत. चला दीदी पण येते.
मी तर पहिल्यांदा पाहते रिंगण.
चला.
मस्त काढले साक्षीने रांगोळी.
तर मग कुंदेवाडीवरून निघाल्यानंतर आहे ना पुढे दातली गाव येतं. तर तिथे ना मोठं असं रिंगण सोहळा असतो, खूप मोठा असतो आणि खूप गर्दी पण असते.
कृपया उडीचा कार्यक्रम होईपर्यंत कुणी मध्ये येणार नाही. घोडे पळाल्याशिवाय नंतर उडीचा कार्यक्रम होईल. आपल्याला विनंती आहे, जी इतर अवांतर मंडळी काही फोटोग्राफी करण्याकरता जी मंडळी आहे त्यांच्याकरता थोडा उशिरा नंतर फोटो काढू शकतो आपण, पण कृपया शिस्तीचं पालन करावं. या ठिकाणी उभी असलेली मंडळी सर्वांना विनंती आहे, आपण खाली.
तर इतकी गर्दी होती येणे म्हणजे रस्त्याने पण खूप जास्त गर्दी होती, येताच येत नव्हतं. आम्ही आलो आणि आता रिंगण सोहळा चालू होणार आहे. हे बघा सगळे काही खूप गर्दी, म्हणजे लांबून लांबून बघण्यासाठी येतात रिंगण सोहळा. मी पण आहे ना एका वर्षी आली होती दोन वर्षापूर्वी, तो पण व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती जुना. आणि रिंगणामध्ये जेव्हा आहे ना देवाचं आगमन होतं ना तेव्हा तो खूप छान मस्त आहे. बघा पहिले सगळे ना फटाक्यांची आतिषबाजी झाली, त्यानंतर आहे ना जे सी बी असतात ना त्याने ना फुलांचा वर्षाव झाला, खूप छान वाटत होतं. आणि गर्दी बघा, तर आम्ही सगळे होतो, मम्मी, सौरभ भाऊ, साक्षी बहिणी, दीदी पण, म्हणजे फक्त सैजी पप्पाला आम्ही ह्या साईडला होतो आणि ते दोघं सौरभ भाऊ एकीकडं, म्हणजे आमची सगळ्यांची चुकामुक झाली. सगळे काही आम्ही एकमेकांपासून दूर गेलो. इथे आल्यानंतर पुन्हा मग फोन करून एकत्र आलो, कारण गर्दीच एवढी होती ना, कोण कोण कुठे कोण कुठे, तर प्रत्येकजण बघण्यासाठी खूप इच्छुक असतं. आणि हे बघा मग छान असं मस्त आहे ना देवाचं आहे ना स्वागत करताय आणि छान मस्त फटाके वगैरे वाजवले. आणि पहिल्या तर आहे ना आतमध्ये ना जे घोडे असतात ते येतात रिंगणामध्ये, त्यानंतर मग देव, त्यानंतर तुळशीवाले बायका असतात त्या, झेंडेकरी.
त्यांनी पण थोडी गर्दी कमी करावी. डिपार्टमेंटने थोडी काळजी घ्यावी. लोकांनी आपापले खिसे पाकिटे सांभाळा. मध्ये कोणी येऊन बसू नका. अरे पाठीमागे रिंगणात जागा ठेवा ना. पोलिसांनी कृपया कुणाला येऊ देऊ नका मध्ये. ए, तिकडून पाठीमागून जाणार आहेत ते. देव पाठीमागून जाणार आहेत. घोड्याच्या अश्वाच्या मागे मध्ये कोणी येऊ नका. तिकडून जायचं पाठीमागे.
अपेक्षा करतो रिंगणामध्ये कोणी येणार नाही, कृपया कुणीच मध्ये येणार नाही.
अश्वांचा रिंगणामध्ये प्रवेश झालेला आहे. खाली बसवा, टाळी वाजवून स्वागत करा. जय जय ज्ञानोबा तुकाराम. जय जय ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा पोलीस प्रशासन आणि संस्थांचे कर्मचारी देवाची पालखी घेतील. ज्ञानोबा तुकाराम. हळूहळू पुढे घ्या. ज्ञानोबा.
चला आता आता रिंगणाला सुरुवात झालेली आहे. देवाला आहे ना मध्ये असं आहे ना पूर्ण रिंगणाला एक चक्कर मारतात आणि मग मध्ये तिथे ठेवत असतात. आणि त्यानंतर मग जे घोडे असतात ते पण असे खूप धावतात जोरात. आणि त्यानंतर झेंडकरी तुळशी घेणारे बायका पूर्णच रिंगणाला गोल मारतात. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. खूप छान आहे हे सगळं बघण्यासाठी. तर आम्ही गेलो होतो, खूप जास्त गर्दी होती, काय दिसलं काय दिसलं नाही. आणि मिस्टरांनी मग थोडंफार शूट केलं आणि तुमच्यासोबत मी शेअर केलं, कारण खूप जास्त गर्दी असते तिथे, खूप लोटालोटीही होते. आणि हे बघा पहिले आता ना जे घोड्यामध्ये आत शिरतात ना पहिले ते आता पूर्ण एक राऊंड मारतात, त्यानंतर ज-, सगळे काही येत येत राहतील. तर चला संपूर्ण व्हिडिओ बघत राहा.
दिंड्या पुढे सरकवा ना, दिंड्या पुढे, देव घेऊन या पुढे, देव पुढे येऊ द्या.
हे बघा, पोलिसांच्या वतीने एक सूचना आलेली आहे, खिसे कापू चोर यांच्यापासून सावध राहा. विश्वगुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थांच्या वतीने आलेल्या तमाम सर्व वारकरी बांधवांचे मनस्वी सहर्ष स्वागत. आदरणीय संस्थांचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ रोटेकर साहेब, त्याचप्रमाणे संस्थांचे सचिव श्रीपाद महाराज कुलकर्णी आणि पालखी सोहळा प्रमुख आदरणीय नवनाथजी महाराज गांगुर्डे या सर्वांच्या वतीने, संस्थांच्या वतीने आपल्या सर्वांचे मनस्वी सहर्ष स्वागत आहे.
सोपार दिंड्या पुढे करा.
ज्ञानोबा तुकाराम.
या दिंड्या दिंड्या मानकरी फक्त आत या. फक्त अश्व आणि पालखी आतमध्ये येईल याची कृपया नोंद घ्या.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
इकडे उभं करा, इकडे अश्वांना इकडे उभं करा. फार नाही, फक्त थांबा.
गुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थांच्या वतीने आलेल्या तमाम सर्व वारकरी बांधवांचे मनस्वी सहर्ष स्वागत. आदरणीय संस्थांचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ.
हे बघा किती गर्दी होती ना, आणि आम्ही लवकर पण गेलो होतो पण भरपूर गर्दीच होती. आता मधल्या राऊंडमध्ये बघ सगळे काही झेंडे दिसत आहे ना तुम्हाला, तर ते झेंडेकरी ना रिंगणमध्ये चक्कर मारून आले होते. आणि आता हे घोडे पळतील बघा. आणि हे बघा पूर्ण असे झेंडेकरींना आता मधी उभं केलेलं आहे. आणि त्यानंतर मग त्या ज्या तुळशी घेऊन बायका असतात त्यांना पण केलेलं आहे मध्ये. आणि आता आतमध्येच राऊंड करणारे, बाहेर पण एक मोठा राऊंड होता, मोठाही करतात, पण ह्यावर्षी खूप जास्त गर्दी होती त्यामुळे त्यांनी ना आतमध्येच केलं, नाहीतर बाहेर पण होणार होता, त्यामुळे आम्ही बाहेरच उभं होतो. त्यानंतर मग मिस्टर पुढं गेले आणि मग हे शूट केलं. आणि मला तर आतमध्ये पुढे जाताच आलं नाही, कारण आभाट होतं, एक होतं की ऊन नव्हतं, पावसाचं वातावरण खूप जास्त होतं, पण खूप जास्त गरम व्हायचं. आणि हे बघा झेंडेकरी किती असे जोरात पळत येतात ना, त्यानंतर घोडेही असे जोरात पळत येतील. याला म्हणतात रिंगण सोहळा, खूप मोठा असतो ना, तर खूप छान आणि मस्त असं बघण्यासारखं एक असतं हे. आणि खरंच एक देवाची लीलाच असते ना. आणि मला तर खूप जास्त आवडतं हे रिंगण सोहळा बघायला. कितीही गर्दी असो काहीही असो, मिस्टरांना म्हटलं होते मला जायचंच, मग ते मला घेऊन गेले. मम्मी ते पण होते सोबत, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये कोणीच दिसणार नाही, कारण आम्ही एकमेकांशेजारी कोणीच नव्हतं. जिथे ज्याला जागा भेटेल तिथे ते जात होते. तर हे ते झेंडेकरी असे जोरात पळत असतात रिंगणामध्ये, तर यालाच तर म्हणतात रिंगण सोहळा.
आणि तुम्हाला झेंडेकरी दिसले, हे विनेकरी, विनेकरी हे असेच रिंगणामध्ये असे जोरात पळत असतात.
टाळ आहे त्यांनी खाली बसायचं आहे. तीन तीनच्या रांगेनं, तीन तीन तीनच्या रांगेनं. हो, फक्त फक्त पानकरी आणि चोपदार हेच उडीचा कार्यक्रम घेतील. चला, ज्यांच्या गळ्यात टाळ नाही त्यांनी बाहेर जायचं, ज्यांच्या गळ्यात टाळ आहे त्यांनी बसून घ्यायचं. तीनची रांग, तीनची रांग, तीनची रांग. हो, चला.
चला, बघितलं का रिंगण सोहळा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ते हे बघा, आता सगळे काही आता निघाले होते, रिंगण सोहळा चालूच होता, पण आता जाण्यासाठी पण रस्त्याने खूप जास्त गर्दी होईल. तर आम्ही बघितला आणि मला जे घोडे पळतात ना तेच बघायचं असतं. तर चला आता घरी गेल्यानंतर भेटू. तर घरी जाताना आहे ना आम्ही इथे फर्निचरच्या दुकानामध्ये आलो आहे, कारण मम्मी त्यांना खरेदी करायची, काय खरेदी करायची आहे तर तुम्हाला समजेलच. आणि आम्ही आज बघण्यासाठी आलो होतो. इथे बघितले सोफे वगैरे, टिपॉय वगैरे, आणि मला पण चेअर घ्यायचे होते, ते आपण बघितलं इथे. पण मग आम्ही सगळे सोबत होतो ना, गाडीवरती जागा पण नव्हती. आणि जसा सौरभला हवा एक काही खरेदी करायचं आहे, सौरभला जसं हवं आहे तसं भेटतच नव्हतं. आणि ते छोटे छोटे असे शोपीस पण होते, तर ते पण बघितले, पण प्राईस खूप जास्त होते त्यांच्या पण. तर वहिनींना हे पण आवडलं होतं फ्लॉवर ठेवण्याचं, मम्मीला जी बॅग आवडली होती. तर इथे आम्ही बघून घेतलं सगळं काही. आणि म्हणजे काही खरेदी करायची असली की कसं आपण एक दोन शॉप बघतो, प्राईस, तर मग एक दोन शॉप पण बघू आणि त्यानंतर खरेदी करू. आणि खरेदी केल्यानंतर तुमच्यासोबत शेअरच करेल. चला आज मस्त ना आता आहे ना तर घरी आले, आराम केला थोडासा. आराम म्हणजे बसलो होतो, कारण ताई ताई आणि आई नव्हत्या आल्या कुंदेवाडीला, आणि आम्ही बाकी सगळे गेलो होतो मामा आणि आम्ही. तिथे जेवण वगैरे झाले, जास्त काही शूट घेता नाही आलं, कारण सई आज खूपच जास्त त्रास देत होती. आणि त्यानंतर मग सईला घरी सोडलं, पुन्हा आम्ही रिंगण पाहायला गेलो आणि आता जेवण करतोय. आज खूप थकली मी. चला मग सकाळी पहाटे पाच वाजेपासून उठलेली आहे आणि आता आवरले, आता जेवण वगैरे करते. मस्त कांद्याची भजी केलेली आहे. तर चला इथेच आजच्या व्हिडिओ एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.